नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Door to Romance हे कार्ड, त्याचे प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच imagery explanation, light and shadow aspects म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू. या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देते, तर चला बघूया. Door to Romance हे कार्ड सूचित करतं की प्रेमाच्या नवीन संधी तुमच्या आयुष्यात येण्याच्या मार्गावर आहेत. हे प्रेमाचं नातं नवीन असू शकतं किंवा आधीपासूनच असलेल्या नात्यात नवीन ऊर्जा ही तुम्ही अनुभवू शकाल किंवा स्वतःच्याच हृदयाशी जुळवून घेणे, नव्याने जुळवून घेणे याचंही ते प्रतीक असू शकतं. जर तुमचं हृदय पूर्वी दुखावलेलं असेल तर युनिव्हर्स तुम्हाला सांगतंय की तुम्ही पुन्हा प्रेम अनुभवू शकता. ते सेल्फ लव्ह असू शकेल, दुसऱ्यासाठीचं प्रेम असू शकेल, पण तुम्हाला स्वतःचं हृदय ओपन ठेवावं लागेल, उघडं ठेवावं लागेल. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचं विश्लेषण बघणार आहोत, म्हणजेच Imagery Explanation बघणार आहोत. या कार्डवर एक सुंदर झळाळता दरवाजा दिसतो आहे, त्यातून लाल हृदयाच्या पंखांसारख्या पाकळ्या बाहेर पडताना दिसत आहेत. प्रेमाच्या उत्साही लाटेचं ते प्रतीक आहेत. दरवाजाच्या आत एक पिंजऱ्यात बंद लाल हृदय आहे, त्यामध्ये एक की होल आहे म्हणजे चावीचं छिद्र आहे, किल्लीचं छिद्र आहे. हे सूचित करतं की हे हृदय अजूनही पूर्णपणे ओपन झालेलं नाहीये, मोकळं झालेलं नाहीये, उघडलेलं नाहीये, पण त्याला उघडण्याची गरज आहे, शक्यता आहे. पार्श्वभूमी उजळ आणि आकर्षक आहे. जणू जीवनात प्रेमाचं नवीन दार उघडायला फक्त एकच निर्णय, एकच स्टेप बाकी आहे. एक पाऊल टाकलं की तुम्ही प्रेमात पडणार आहात. You are one step away from falling in love. आता आपण बघणार आहोत या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच सावली आणि प्रकाश बाजू. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ निघते तेव्हा ते Upright म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते, म्हणजेच सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? नवीन प्रेम तुमच्या आयुष्यात येण्याची शक्यता आहे असं ते दर्शवते. हृदयाच्या दाराचं उघडणं, तयार होणं, प्रेमात पडण्यासाठी तयार होणं म्हणजे ससेप्टेबल फॉर लव्ह हे गरजेचं आहे. आधी दुखावलेले प्रेम आता बरे होण्याच्या अवस्थेत आहे. तुमच्या जुन्या रिलेशनशिपमध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह होऊन तुमचं पॅचअप होऊ शकतं. प्रेमाच्या ऊर्जेसाठी खुले राहा, ते स्वतःहून तुमच्याकडे येऊ शकतं. आता आपण बघणार आहोत Reversed ॲस्पेक्ट, म्हणजे हे कार्ड जेव्हा तुम्ही शफल करता, डेक शफल करता, कार्ड स्प्रेड करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा हे नकारात्मक पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट दर्शवते. तर हे काय सांगते?
की तुम्ही अजूनही भूतकाळातील जखमांना धरून बसलेले आहात. तुमचं हृदय बंद आहे, प्रेम घेण्यास किंवा देण्यास तुम्ही तयार नाही. स्वतःवर प्रेम करण्याची तुम्हाला गरज आहे. सेल्फ लव्ह प्रॅक्टिस करण्याची खूप गरज आहे. ही वेळ आहे आतून बरे होण्याची, प्रेमासाठी स्वतःला माफ करण्याची. तर या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत, काय कॉन्टेक्स्ट आहे. जर सध्या तुम्हाला एकटं वाटत असेल किंवा तुमचं नातं थांबलेलं, तुटलेलं किंवा कंटाळवाणं झालेलं वाटत असेल तर हे कार्ड तुम्हाला सांगतं प्रेम अजूनही शक्य आहे, प्रेमाचं दार अजूनही उघडू शकतं. तुमचं हृदय तयार आहे का? कदाचित ही वेळ आहे जिथे तुम्ही नव्याने प्रेमात पडाल, स्वतःसोबत किंवा कोणा दुसऱ्यासोबत किंवा एखाद्या विशेष व्यक्तीसोबत किंवा जीवनावरच, जीवनासोबतच तुम्ही प्रेमात पडाल, तुमच्या आयुष्यासोबतच तुम्ही प्रेमात पडाल. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुमचं हृदय अजूनही प्रेमाने भरू शकतं, फक्त त्या दरवाजाकडे जा आणि स्वतःला प्रेमासाठी पुन्हा खुलं करा. प्रेम ही केवळ भावना नाही, तर ती एक हीलिंग एनर्जी आहे, तो एक पॉवरफुल हीलिंग फोर्स आहे. जर तुम्ही ती स्वीकारली तर ती तुमचं हृदयही बरं करेल आणि तुमचं आयुष्यही उजळवेल. एनर्जी ओरॅकल कार्ड डेकचे ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने अफर्मेशन म्हणायचं आहे. मी आधी इंग्लिशमध्ये अफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर ते अफर्मेशन तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये लिहून घेऊ शकता. आणि जितक्या वेळा तुम्ही हे अफर्मेशन रिपीट करणार आहात तितका मोठा पॅराडाईम शिफ्ट किंवा ट्रान्सफॉर्मेशन किंवा बिग चेंज तुमच्या आयुष्यात तुम्हाला बघता येईल. तर अफर्मेशन आहे, I am attracting tender loving romance into my life. I am open to love in all forms. आता मराठीत सांगणार आहे, मी माझ्या आयुष्यात प्रेमळ कोमल नातं आकर्षित करत आहे. मी प्रेमाच्या सर्व रूपांसाठी खुले आहे, खुला आहे किंवा खुली आहे. जितक्या वेळा तुम्ही हे रिपीट करणार आहात तितके चेंजेस तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये होतील आणि तुम्ही प्रेमासाठी तयार व्हाल. तो काय वाटतं तुम्हाला या कार्डबद्दल? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.